नमस्कार सर, मी भाग्यश्री श्रीशैल तोळे, राहणार सांगली. सर, मला टेट परीक्षेमध्ये 116 गुण मिळालेले आहेत आणि त्या गुणांच्याच बेसिसवर आज माझी रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षकपदी निवड झालेली आहे. आणि हे सर्व फक्त तुमच्या मार्गदर्शन आणि तुमचे जे ऑनलाईन क्लासेस होते त्यांच्यामुळेच शक्य झालेलं आहे सर. सर, मी नोव्हेंबर 2022पासून तुमचे ऑनलाईन क्लासेस जे होते ते अटेंड करते आणि त्या क्लासेसचा मला टेटच्या परीक्षेची तयारी करताना सर खरंच खूप म्हणजे खूपच उपयोग झालेला आहे, खूप फायदा झालेला आहे त्या क्लासेसचा. त्यामध्ये तुम्ही जे मराठीचे लेक्चर घेतले, गणिताचे घेतले, बुद्धिमत्तेचे घेतले, या सगळ्या लेक्चरचा मला टेटच्या परीक्षेच्या दृष्टीने खूपच फायदा झालेला आहे सर. आणि त्याचमुळे आज मला 116 गुण मिळालेले आहेत. आणि त्याचसोबत तुम्ही टेटची एक्झाम जेव्हा जवळ आल्यानंतर फास्ट ट्रॅक बॅच घेतलेली होती टेट परीक्षेसाठी, ते सुद्धा मी अटेंड केलेले होते आणि त्याचासुद्धा मला खूपच फायदा झालेला आहे सर. आणि त्यासोबत तुम्ही जी टेस्ट सिरीज घेतलेली होती प्रश्नपत्रिका हे देऊन, ती टेस्ट सिरीजसुद्धा मी अटेंड केलेली होती आणि त्यामुळे सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने तयारी खूप छान झालेली होती सर. आणि त्यामुळे एकंदर तुमच्या गायडन्समुळे किंवा तुमच्या क्लासेसमुळे जी माझी एकंदर परीक्षेची तयारी झाली आणि त्याचंच फळ हे 116 मार्क्स मला मिळाले आणि आज माझी शिक्षकपदी निवड झालेली आहे सर. आणि त्यानंतर तलाठीची परीक्षा झालेली होती आणि ती परीक्षासुद्धा मी दिले होते आणि त्यावेळेससुद्धा मी फक्त तुमचेच जे लेक्चर्स होते तेच लेक्चर रिपीट रिपीट बघितलेले होते आणि त्यामुळे सर आज तलाठीमध्ये सुद्धा मला 140 मार्क्स मिळालेले होते. आणि हे सर्व फक्त तुमच्यामुळे, तुमच्या गायडन्समुळे म्हणा किंवा तुमचे जे क्लासेस होते ह्या क्लासेसच्या माध्यमातून मला हे सर्व शक्य झालेलं आहे सर. त्यामुळे मी तुमची आजन्म ऋणी राहीन आणि thank you so much sir.